Good morning, respect principal, my dear teacher, friends and parents.
Hi, hello, नमस्कार. मी आहे उत्कर्षा. तू कोण आहे?
Shreyas Kiran Devkar.
स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे श्रियांचा कोणता डे आज तुझा? Sport day.
Sport.
तर मग चला, आता 10चं टायमिंग आहे, तर आम्ही निघालेलो आहोत. तर Shriya
Good morning, respect principal, my dear teacher, friends and parents.
तर चला, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, श्रियांचं असं स्पीच आहे, तर तो एकदा ते रिमाइंड करतोय. तर चला, आता निघूयात. तर आज काय नाही, फक्त वॉटर बॉटल आहे. मी पण अशी थोडीशी रेडी झालेली आहे. थोडंच वेगळं, नाही तर रोज तर तेच असतं, अवतार घेऊन जायचं. तर चला, मग आज थोडीशी रेडी झालेली आहे, टाईम होता तर, आणि श्रियांशला युनिफॉर्मच आहे. तर चला मग आता निघूयात. तर कोणते कोणते गेम्स आहेत, कोणते कोणते स्पोर्ट्स आहेत, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल.
मम्मा, मी ही बॅटरी पण घेऊन जाणार.
तर चला आता पहिले नाही, काय नाही अलाउड, फक्त वॉटर बॉटल आणि नॅपकिन अलाउड आहे, नथिंग एल्स. तर एकच तासाचं टायमिंग आहे, 1-1.5 तास लागेल, एका तासात काय होणार नाही. तर चला, आता 9:50 झालेले आहेत, निघूयात 10च्या आधी. Let's go.
Mamma, Mamma, Tu
All the best. All the best. Say thank you.
Tu ना हे खिशात ठेव.
No, चला निघूयात.
का?
तुम्ही पाहू शकता श्रियांची एनर्जी लेवल. श्रियांश. सो चला तर मग आता आम्ही स्कूलमध्ये गेलो. तर पहिले तिथे सिनियर के जींच्या मुलांचं चालू होतं, तर त्यांचं 9 वाजता चालू झालेलं. तर त्यांचे थोडेसे जे काही गेम्स रिमेनिंग राहिलेले तर ते चालू होते. तर इथे आहे त्यांना जे शर्टचे बटन्स वगैरे लावायचे असतात ते, तर त्याने काय होतं, मुलांचे जे हातांची मुवमेंट वगैरे असते तर ती होती. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लावत आहेत. तिथे जायचं, आपले मम्मी शर्ट देणार, तो घालायचा, बटन लावायचे आणि पुन्हा रिटर्न परत जायचं. तर आता टीचर्स
ते मारायला लागला काडी.
कंपल्सरी आहे ना? कंपल्सरी.
ठीक आहे, वह्या वह्या घेऊन. अरे हा.
आणि त्यानंतर गेम्स असणार ते म्हणजे parents चे. तर इथे parents चे पण गेम्स असतात. तर मग पाहूयात आता parents चे काय आहेत. तर हे सगळे सिनियर के जीचे parents आहेत, तर त्यांचे गेम्स आहेत. डोक्यावरती नोटबुक ठेवायची आणि चालायचं. तर असे काही गेम्स आहेत. तर चला आपण ते पण पाहूयात. ती लय फास्ट जाते बघ.
A few minutes later.
चालू होणार आहे नॅशनल अँथमचा.
A few moments later.
आणि आता फायनली ज्युनियर केजींच्या मुलांचं चालू झालेलं आहे. तर अशी आहे त्यांची एंट्री. तर पाहूयात की मुलं काय प्रोजेक्ट करतायत ते.
इकडनं इकडे.
मशालवाला कुठे गेला?
हा काय तुझा एक नंबरला इथं.
मशालवाला.
मसालवाला तिकडे.
अरे त्यांचं ते स्पीच असेल.
मशालवाल्यामध्ये पाहिजे ना.
हां, नाही, स्टार्टिंगला असतं ना.
Good morning, respected principal, my dear teacher, friends and parents.
त्याला दे.
Welcome to annual sports day. Live like a champion. Be happy and enjoy.
ये
Thank you.
जा आतमध्ये. तर आता झालेलं आहे नॅशनल अँथम. त्याच्यानंतर welcome वगैरे झालं. तर तुम्ही पाहिलं असेल त्यांची एंट्री वगैरे, त्याच्यानंतर स्पीच वगैरे झालं. तर आता तयारी चालू आहे ती स्पोर्टची. तर पाहूयात कोणकोणते sport होत आहेत ते.
भर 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 बॅगेमध्ये भर पटपट लवकर.
<laughs> भर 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 लवकर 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 लवकर. चैन चैन लावायची, चैन.
चैन लाव, चैन लाव.
अडका अडका, पळा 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 पळा
असं जम्प करायचा उंच उंच.
काय करायचंय माहिती आहे?
त्यांना मेडल पण हो. असं असं फास्ट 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 जा असं असं.
जोरात श्रियांश, फास्ट.
असं असं जोरात.
A few moments later.
काय झालं? काय झालं? ए, मी पण winner.
अच्छा,
पण winner ना. हो, माझी पण. आम्ही एवढे सगळे मस्ती करतो. फोटो काढू का? थांब, फोटो काढू. जिंकले तर आता श्रियांश मम्माला पार्टी देणार आहे. हो ना? नाही, मी जिंकले.
Sorry sorry sorry, down down.
अरे, तू पण जा ना.
हो गं, तुला पण जावं लागेल.
टीचर काढतायत फोटो. ये, भेटलं का? एक एक भेटलं का? हो, जा ना तू पण.
शोएबच्या मम्मीला म्हणा.
तू जा ना. आर्या तू.
1 hour later.
चला तर मग फायनली आम्ही घरी आलेले आहोत आणि हे आहे मम्माचं मेडल. ये, मम्मा winner, श्रियांश नाही. कोणाचं हे? चला, बऱ्याच दिवसातून. तर चला मग आता छोटंसं श्रियांशला, त्याला मी बोललेली की तुझा नंबर आला तर तुला पार्टी देईल, हो ना? तर चला मग आता काय नाही, घरातली कामं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दळण करायचं आहे. तर गव्हाचं दळण करून पटकन देऊन येते, म्हणजे त्या संध्याकाळी देतील, उद्या सकाळीच लागेल. तर चला मग ती रोजचीच कामं करून घेते. आणि असं झालं श्रियांशच्या स्कूलमध्ये sport day.
मामा, मी ह्याच्यात पाणी भरलंय.
happy का? happy का? happy का?
मी पाणी भरलं.
पाणी भरलं. नुसतं मस्ती करतो रे. तुझा नंबर कसं काय नाही आला?
आलाय.
आलाय का? पण तू खेळ पण तू छान खेळला, ठीक आहे.
2 नंबर आलाय.
आणि तू स्पीच पण मस्त दिलं. ओके, सगळ्यांना आवाज गेला तुझ्या स्पीचचा. नेक्स्ट टाइम अजून ट्राय करायचं. ओके का?
हा.
तर चला मग खेळ म्हणल्यावरती हार जीत तर चालतच असते. चला आता बाकीचं काय काय करतो दिवसभरात तर ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेल.
2 hours later.
So चला तर मग तुम्ही पाहिलंच असेल तर मग अशी आम्ही आलो, श्रेयांचं sportday वगैरे होता, मग तो छान एन्जॉय वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग काय नाही श्रेयांचं जेवण वगैरे, तर दोघांनी जेवण वगैरे केलं. तर चला मग आता 1-1:30 वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही थोडंसं आराम वगैरे करतो दोघे पण. माझं पण असं डोकं जड झालेलं आहे, सकाळीच माझे थोडेसे असे डोळे पण लाल लाल वाटत आहेत. तर आता कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसणार नाही, नॉर्मल आहेत. तर मग चला आता डोकं पण असं जड झालेलं आहे आणि तिथे पळताना असं मला जास्त जाणवलं, असं नॉर्मल हे होताना नाही जाणवत, परंतु पळल्यामुळे. आणि तुम्हीच पाहिलं असेल लास्ट ब्लॉगमध्ये आम्ही तिकडे गेलेलो, आपलं जे मंदिर आहे तिथे, तिथे पण चढून पायाला गोळे आलेले, तर ते पण मला पळताना जाणवलं. तर चला मग असो आता थोडासा आराम वगैरे करतो आणि मग डायरेक्ट संध्याकाळीच बोलेल तुमच्यासोबत. So stay tuned guys.
3 hours later.
चला तर मग दुपारी मस्त आम्ही झोप वगैरे काढली. तर तुम्हाला सांगितलं की माझं डोकं असं पूर्ण जड जड झालेलं, तर आता थोडंसं रिलॅक्स वाटतंय मला. तर मग म्हणलं चला आज मस्त चहा घेऊयात, म्हणजे अजून फ्रेश वाटेल. तर आज माझा चहा घ्यायचा मूड झालेला आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं की नवीन पातेलं घेतलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता हे एक छोटंसं मी पातेलं घेतलेलं आहे म्हणजे संसारासाठी. तर याच्या मागची स्टोरी म्हणजे हे जे गॅसचे बर्नर आहेत तर ते मी तेच आहे भांडवाली बाय, तर ती बोलली मी घेते बर्नर वगैरे. तर मी तिला विचारलं, मग म्हणलं चला घरात पडून राहेपर्यंत कधी तो भंगारवाला यायचा, मग कधी द्यायचं, तर मग मी तिला देऊन हे मला पातेलं घेतलं. हे तर खूप हसले, मला म्हणले एवढ्या माझे बर्नर देऊन तू एवढीच पातेलं घेतलंय. मी म्हटलं ठीक आहे ना, आता घरात पडेपर्यंत आणि भंगारवाल्याला देऊन मग पैसे घेऊन काय खर्चच होणार होते. तर बोललं चला हे पातेलं वाटलं मला छान आहे. ते जे माझं चहाचं पातेलं आहे तर ते असं आमचं चहा काय कधीतरीच असतो, तर मग ते असं थोडंसं मोठं वाटत होतं आणि हे आहे तसं मोठंच आहे, परंतु ठीक आहे एवढं मापात आहे. चहा असतो 2 कप असतो जास्तीत जास्त आमचा. तर चला मग मी इथे साईडला दूध वगैरे गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता मी मस्त नवीन पातेल्याचं उद्घाटन करते, त्याच्यामध्ये चहा बनवते आणि नॉर्मल चहा नाही तर मस्त चॉकलेटवाला चहा. तर चला मी इथे दूध गरम करून घेतलेलं आहे. तर चला फक्त दुधाचा बनवत आहे मी चहा. तर मग चला आता त्याच्यामध्ये जाईल साखर. तर जास्त पण साखर नाही टाकणार, कारण की चॉकलेटचं काय होतं ऑलरेडी ते चॉकलेटचा फ्लेवर येतो. तर एकच कप बनवणार आहे मी माझ्यासाठी आणि श्रियासाठी. तर त्याला फ्रूट्स वगैरे आणि थोडंसं नाश्त्याला देईल, तर त्याला काही चहा देत नाही, तो आवडीने पितो चॉकलेटचा चहा.
तर चला मग आता नवीन पातेल्यामध्ये मस्त गरमागरम चॉकलेटवाला चहा बनवते. तर याचा फ्लेवर खूप छान लागतो आणि असं डेली तर आम्ही पितच नाही चहा, परंतु असं कधीतरी प्यायला पण मस्त लागतो. सो चला आता हा चहा काय नाही, फक्त उकळूनच घ्यायचा असतो. याच्यामध्ये मी वेगळं काय टाकत नाही, म्हणजे अद्रक वगैरे, कारण की मग ते चॉकलेटची टेस्ट जाईल. तर थोडीशी साखर कमी टाकली आणि चहा पावडर जास्त टाकली ना तर त्याची टेस्ट अजून हे होते. लास्ट टाईम मी केलेलं तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं, परंतु त्याच्यानंतर मी फक्त दुधाचाच बनवायची ना तर त्याची टेस्ट अजून वाढते. मग आता तेव्हापासून हा चहा मी फक्त दुधाचाच बनवते. थोडीशी कमी साखर टाकायची आणि चहा पावडर जास्त टाकायची आणि थोडासा चांगला उकळून द्यायचा. जास्त पण उकळला ना तर तो थोडासा कडवट लागतो, तर मग ते जास्त वेळ आपण हा कसं थोडा वेळ उकळायला ठेवतो, नॉर्मल चहा करतो तेव्हा. तर चला मग या पातेल्यामधला माझा हा पहिलाच चहा असेल जो की मी फक्त एकटीच एन्जॉय करणार आहे. चला तर मग हा चहा छान उकळून घेते, त्याचा मस्त आस्वाद घेते आणि मग त्याच्यानंतर काय नाही, जे आपलं इव्हिनिंगचं रुटीन असतं तेच, म्हणजेच आता श्रियांचं पण आवरायचं, त्याचा नाश्ता वगैरे, त्याच्यानंतर होमवर्क त्याचा, मग थोडंसं स्वयंपाक वगैरे करायचा आणि मग त्याच्यानंतर जायचं खाली श्रियांशला खेळायला घेऊन. तर चला असं असतं आमचं रुटीन. आणि आजचा तर दिवस असा होता, sportday होता, तुम्हाला सांगितलंच. तर मस्त मजा आली, छान एन्जॉय वगैरे केलं तिथे आम्ही पण. तर सगळं काय असं मला शूट करता नाही आलं, तर मग तेच मजा करायची का शूट करायचं याच्यामध्ये पण थोडंसं कन्फ्युजन होतं. तर चला मग छान आम्ही पण parents ने पण एन्जॉय केला. तर तेच तिचा मला मेसेज आलेला की यार मस्त मजा आली आज. तर म्हणलं चला असं कधीतरी, आणि आपले पण जे जुने दिवस असतात तर ते आठवतात. तर आमच्या पण school कॉलेजमध्ये sportday व्हायचे, तर मग आम्ही प्रत्येकाच्या सहभागी असायचोच. तर चला मग श्रेयांश पण हे होतोय, पार्टिसिपेट होतोय आणि तो पण सोशल झालेला आहे, म्हणजे सो कुठं पण गेलं की तो लगेच मिक्स होऊन जातो. तर चला मग असं होतं आमचं आजचं रुटीन. आणि याच्या पुढे इव्हिनिंगचं काय नाही, डिनर बनवायचं, मग ते तुम्हाला ते तर सांगितलं, ते रोजचंच असतं. तर चला मग मस्त ह्या चहाचा आस्वाद घेते आणि याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं श्रेयांच्या स्कूलचा sportday ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या चहा घ्यायला.
पेशल दरवळ केशर.